आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
मला असं वाटतं की लोकसभेला फक्त ट्रेलर बघितलाय, विधानसभेला तर आदरणीय विजयदादा मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय पवार साहेबांची जी जादू आहे, माननीय उद्धवसाहेब ठाकरे, राहुलजी गांधी यांची जी जादू आहे, सुशीलकुमार शिंदे साहेबांचं मार्गदर्शन, या सगळ्याचा चित्रपट हा तुम्हाला सोलापूर जिल्ह्यात बघायला मिळेल.
हलू नको. रवी राणा विचार.
जो प्रतिसाद दिसतोय, ज्या पद्धतीनं सगळ्यांची इच्छा आहे महाविकास आघाडीला घवघवीत यश हे सोलापूर जिल्ह्यात मिळणार, हे काळ्या दगडावरचे
मुश्किल वक्तव्य केले, मतदान नाही केलं तर.
अं, दादा, खरं तर एकमेकांच्या गाड्यांवरती काही अं, वस्तू फेकणं असेल किंवा काय असेल, कशा पद्धतीचं हे राजकारण आहे, हे अपेक्षित आहे का एकंदरीत अं, या सगळ्या?
नक्कीच महाराष्ट्राच्या राजकारणाला मी सकाळी अकलूजच्या सभेतही ही गोष्ट म्हणालो की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आपण जेव्हा नाव घेतो तेव्हा त्यांच्या सुसंस्कृत राजकारणाची जी एक जी एक पद्धत होती, आत्ताचं जर महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर या महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणाचं गालबोट लावलं आणि हे गालबोट कोणी लावलं हे महाराष्ट्रातल्या कोणत्याही सुजाण नागरिकाला जर विचारलं तर कोणताही सुजाण नागरिक नक्कीच याचं उत्तर देईल की हे गालबोट नेमकं लावलंय कोणी.
प्रेम नीट पकड. हलू नको. रवी राणा,
आणि या पद्धतीनं महाराष्ट्राचं हे राजकारण नासवण्याचा दुर्दैवी प्रयत्न झाला आहे. शेतकऱ्याची पोरं, त्यामुळं आधीतला नासका आंबा अगदी बाजूला काढला जातो आणि महाराष्ट्र नक्की हा नासका आंबा येत्या विधानसभा निवडणुकीत बाजूला काढेल.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी असं म्हणाले होते की अजितदादा जर या बाजूने असते तर मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरले असते.
रवी राणा, रवी राणा घ्या हो सर, मला विचारता येत नाही. रवी राणा घ्या ना.
तुम्ही आताही अजितदादांना इकडे येण्याचं आवाहन करताय, अशी इच्छा आहे?
हं?
मला वाटतं जर तरच्या गोष्टींना उत्तर देण्यात काही फारसं कारण नसतं, कारण आम्ही इकडे का आहोत याचं कारण आम्हाला ठाम ठाऊक आहे. दादा तिकडे का आहेत याचं कारण दादा जनतेला तितक्याच मोकळेपणानं सांगणार का? हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे फार मोठे नेते, एवढ्या मोठ्या नेत्यांविषयी मी भाष्य करणं उचित.
दादा नाही, दादा ते सांगणार नाही,
मात्र दादा इकडे आले तर तुम्हाला आवडतील?
हा
दादा दादा ते सांगणार नाही, पण आपण सांगू शकाल काय दादा तिकडे?
अहो, इतक्या मोठ्या नेत्यांविषयी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याने भाष्य करणं उचित नाहीये, कारण आम्ही आपले साधे कपडे, आम्ही कुठल्याही रंगाचे जॅकेट बिकेट घालून मुद्दाम लोकांपुढे अचानक हसऱ्या चेहऱ्याने आम्ही जात नाही आहोत. आम्ही जसे आहोत तसेच जातो. आणि आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांच्या इतक्या मोठ्या नेत्यांविषयी बोलू
रवी राणा.
तुम्ही असं म्हणालात की दोन हजार सत्तावीस साली देशामध्ये चित्र वेगळं असेल, नक्की काय आपल्याला प्रतीत करायचं आहे?
नाही. आपण ही गोष्ट जर एकदा अत्यंत बारकाईने जर याकडे पाहिली तर पावलातल्या पावलात न बघता सर्वसाधारण महाराष्ट्रातल्या जनतेनं, देशातल्या जनतेनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सातत्यानं अबकी बार चारसो पारचा नारा देत असताना त्यामागचा हेतू हा काही जणांच्या बोलण्यातून पटकन बाहेर आला आणि तो होता संविधानाच्या संदर्भामध्ये.
ओ काका,
काही भाजपच्या उमेदवारांनीच हे सांगितलं की भाजपच्याच उमेदवार एक दादा थोडं थांबा,
रवी झाले काय बोलतायत ना?
हो दादा, थोडं थांबा ना.
आता बाईट.
त्याला फुकायचं बंद कर म्हणा.
थांबा.
ते ते थांबा जोशमध्ये थांबा.
तुपारी थांबवण्याची दाखवून
यामध्ये दोन हजार सत्तावीसचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे हा असा आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाच्याच काही उमेदवारांनी उत्साहाच्या भरात अबकी बार चारसो पारचा जो नारा होता हा नारा का दिला गेला याचं कारण सांगितलं आणि ते म्हणजे संविधान बदलण्याच्या संदर्भातलं ते कारण होतं, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी सांगितलं. आता जर आपण परिस्थिती पाहिली तर ही लढाई निम्मी जिंकलेली आहे, कारण भारतीय जनता पक्षाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार पंच्याहत्तरी नंतर मार्गदर्शक मंडळामध्ये त्यांची हे नेते जातात. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कार्यकाळ त्यांचा गाजवला आहे, परंतु सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पंच्याहत्तर वर्षांचे पूर्ण होते आणि मग त्यानंतर ते मार्गदर्शक मंडळात जाणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की माननीय महामहिम राष्ट्रपतीजी द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ हा दोन हजार सत्तावीसला संपणार आहे आणि मग जसं रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन साहेब यांच्याबरोबर माननीय पंतप्रधान मोदीजी यांची घनिष्ठ मैत्री ही आपण प्रत्येक वेळी पाहतो.
रवी राणांनी वक्तव्य केलं.
म्हणजे काही नेते तर अंधभक्तीत एवढाही दावा करतात की रशिया आणि युक्रेनचं वॉर सुद्धा माननीय मोदीजींनी एका फोनवर थांबवलं. जर एवढी घट्ट मैत्री असेल तर आपल्याकडे जे ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या या पद्धतीनं पुतीन यांनी पंतप्रधान पदानंतर राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतली, तसं तर मोदीजींच्या डोक्यात नाही ना.
रवी मंदिरात रवी राणा डायरेक्ट मतदान करा किंवा लाडक्या बहिणीचे पैसे परत घेणार असं मुश्किल झालं. मुश्किल
हाही प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि हा जर प्रश्न महत्त्वाचा असेल तर संविधानाच्या संदर्भातली काळजी ही दोन हजार सत्तावीस पर्यंत तशीच कायम राहते आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या एकेका आमदाराचं महामहिम राष्ट्रपतीजीच्या निवडणुकीच्या वेळचं मूल्य हे एकशे पंच्याहत्तर आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातला प्रत्येक आमदार हा संविधानाच्या दृष्टीनं दोन हजार सत्तावीसचा विचार केला तर तितकाच महत्त्वाचा आहे हे महत्त्वाचं.
हा.
तर वक्फ बोर्डाचा जो निर्णय आहे त्या संदर्भात
रवी राणांनी एक वक्तव्य केलं. दादा उतार नाही ते जरा.
रवी राणा असं म्हणाले की जर मला नाही मत दिलं तर तुमचे अ, जे दीड हजार रुपये ते माघारी.
उचल मित्र हात उचल जरा.
हे बघा, लाडकी बहीण योजनेला कोणाचाही विरोध नाही, विरोध असण्याचं कारण नाही, परंतु सातत्यानं महायुतीच्या आमदारांकडून मंत्र्यांकडून जी विधानं येत आहेत या विधानांमुळे योजनेला विरोध नाही, पण योजना राबवण्यामागचा जो हेतू आहे हा महायुतीचा हेतू शुद्ध नाही. माझ्या माता भगिनींचा वापर हा निवडणुकीच्या दृष्टीनं मतं मिळवण्यासाठी होतोय का, हाच प्रश्न या सगळ्या विधानांमधून तयार होतो. माननीय आमदार रवी राणाजी काय म्हणाले, आम्हाला मतं दिली नाही तर आम्ही पैसे परत घेऊ. पैसे काही तुमच्या खिशातले देत नाही यात, जनतेच्या टॅक्सच्या पैशाचे देतात. माननीय आमदार महेशजी शिंदे काय म्हणाले की स्क्रुटिनी ही विधानसभेच्या निवडणुकीनंतर होईल.
हात
म्हणजे आत्ता जर शंभर बहिणींना हा लाभ आत्ता वाटत असेल तर स्क्रुटिनी झाल्यानंतर त्यातल्या दहाच बहिणी उरल्या आणि बाकीच्या नव्वद गाळल्या तर याची जबाबदारी कोण घेणार हे महायुतीचं सरकार सांगत नाही. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा काय म्हणतायत की ही योजना सुरू ठेवायची असेल तर आमच्या नावापुढचंच बटन दाबावं लागेल. त्यामुळे या योजनेचा जो हेतू आहे हा केवळ निवडणुकीत मतं मिळवणं एवढाच हेतू आहे. इतकी दुर्दैवी योजना बहिणींसाठी, म्हणजे आपल्याकडे जी परंपरा आहे बहिणीसाठी भावाने काय करावं ही एक वेगळी परंपरा आहे. असं असताना ही योजना केवळ निवडणुकीत मतं मिळवण्यासाठीचा हा हेतू हा या आमदारांच्या विधानावरून स्पष्ट दिसतो.
पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतायत की ज्या- ज्या महाविकास आघाडीमध्ये ज्याची अं, आमदार जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री होईल. मात्र
हे बघा, मी फार लहान कार्यकर्ता आहे, त्यामुळे महाविकास आघाडीतले वरिष्ठ नेते बसतील आणि त्यानंतर नेतृत्व ठरवतील. पण गंमत मला हीच वाटते की आपण ज्या योजनेविषयी विचारलं, आपण मला सांगू शकता का महायुती कोणाच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार आहे? म्हणजे पत्रकार बांधवांनाच ठाऊक नाहीये महायुती कोणाच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार आहे. आणि मग हे सातत्यानं सांगितलं जाय जातं, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
नाही, पण आता
म्हणजे साधी लाडकी बहीण योजना करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतं माझी लाडकी बहीण, शिंदे गटाची शिवसेना म्हणते मुख्यमंत्री लाडकी बहीण, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. योजनेच्या नावाच्या बाबतीत एक वाक्यता नाहीये, इथं नेतृत्वाच्या बाबतीत आधी त्यांची एक वाक्यता होऊ द्या, मग आपल्याला प्रश्न विचारा.
नाही, अशी एक माहिती
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.